नमस्कार सगळ्यांना. रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने ह्या वर्षी नवरात्राच्या निमित्ताने महिलांसाठी उपयुक्त अशी आपण एक व्याख्यान मालिका यूट्यूबच्या माध्यमातून महिलांसाठी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. महिलांशी निगडीत आरोग्याशी, त्यांच्या रोजच्या जीवनातल्या मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या ज्या काही अडचणी येतात आणि त्यासाठी विविध मान्यवर डॉक्टर लोकांनी आणि तज्ज्ञांनी केलेले मार्गदर्शन आपल्याला ह्या मालिकेमध्ये पाहावयास मिळणार आहे. रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने या कार्यक्रमाचं सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि दौंडचे रोटरी क्लब ऑफ दौंडचे director, medical director doctor Rajesh Date हे कन्व्हेनर ह्या प्रोग्रामसाठी आहे. तर येणाऱ्या दिवसांमध्ये ह्या नऊ दिवसांच्या निमित्ताने नऊ तज्ज्ञ लोकांचे जे मार्गदर्शन आम्ही रोटरी क्लबच्या वतीने तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहोत.
सर्वांना माझा नमस्कार. मी अँड डॉक्टर कल्पना पोखरणा, दौंडमधील रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने आम्ही आज नवरात्राच्या जनजागरण कार्यक्रमात मी एक तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि मला दिलेला विषय आहे मेनार्की आणि मेनोपॉज. मेनार्की मराठीत ऋतुप्राप्ती असं म्हणतात आणि मेना मेनोपॉजला रजोनिवृत्ती असं म्हणतात. तर सर्वप्रथम आपण मेनार्कीबद्दल माहिती घेऊया. मेनार्की म्हणजे ऋतुप्राप्ती. मुलगी साधारण पौगंडावस्थेत गेल्यावर, म्हणजे साधारण बारा वर्षाची झाल्यावर तिच्यामध्ये काही शारीरिक बदल होत असतात. हे बदल जे असतात ते शरीरातील हार्मोन्स किंवा संप्रेरक जी असतात त्यांच्यामध्ये जे बदल घडतात त्याच्यामुळे होत असतात. मुलगी वयात आली असं म्हटलं जातं आणि तिच्या स्तनांमध्ये वाढ होते, ज्याला थेलार्की असे म्हणतात. प्रायव्हेट पार्ट्समध्ये केस व्हायला सुरुवात होते, ज्याला प्युबार्की असं म्हणतात, आणि पाळीला सुरुवात होते, त्याला मेनार्की असं म्हणतात. म्हणजेच त्याला मेनार्कीचा अर्थ काय? First occurrence of menstruation is known as menarche. म्हणजे पाळी जेव्हा सर्वप्रथम मुलीला आयुष्यात येते त्याला ऋतुप्राप्ती किंवा मेनार्की असं म्हणतात. तर मेनार्कीचं एज काय असतं? तर साधारण बारा वर्षाच्या आसपास हे मेनार्की होत असते. तर काही वेळा आठ वर्षाच्या मुलीला पण मेनार्की आलेली दिसते किंवा सोळा वर्षापर्यंत सुद्धा येऊ शकते. जर अठरा वर्षापर्यंत जर पाळी आली नाही तर नक्कीच वैद्यकीय सल्ला घ्यावा लागतो.
आता ही मेनार्की जी येते ती कशामुळे येत असते? तर आपल्या शरीरात एक एंडोक्राईन ॲक्सिस असतो, म्हणजे आंतरग्रंथीचा अक्ष असतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच आंतरग्रंथी असतात, राईट फ्रॉम ब्रेन, ब्रेनपासून ते आपल्या ओटीपर्यंत, आणि त्यांच्यामधनं हार्मोन्स किंवा संप्रेरकं जी रक्तामध्ये झिरपली जातात. या सर्व हार्मोन्सची कॉम्प्लेक्स ॲक्शन होते आपल्या बीजाशयावर, जे ओटीपोटात वसलेलं असतं आणि त्या बीजाशयातून बीज फुटलं जातं. हे बीज जे असतं ते नंतर गर्भनलिकांमधनं गर्भाशयात जातं आणि जर ह्या गर् बीजाचं फलित झालं नाही तर हे बीज गर्भाशयाच्या आतलं आवरण जे एंडोमेट्रियम असतं त्याच्यासकट रक्त, रक्ताच्या गठुळा यासकट दर महिन्याला सायक्लिकलरित्या आपल्या योनी मार्गाच्या वाटे योनी छिद्रातनं बाहेर टाकलं जातं. ह्यालाच मेन्स्ट्रुएशन सायकल किंवा मेन्स्ट्रुअल सायकल असं म्हणतात. तर ही होती मेन्स्ट्रुअल सायकलबद्दलची माहिती. आता मेनार्कीला जेव्हा सुरुवात मेनार्की जेव्हा होते किंवा मेन्स्ट्रुअल सायकलला सुरुवात होते सर्वप्रथम, तेव्हा काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात? ते एक म्हणजे मुलींची अँझायटी वाटते, त्या भयभीत होतात की पर सर्वप्रथमच त्यांना आयुष्यात हे सगळं बघायला मिळत असतं. तर हे असं होऊ नये म्हणून आपण त्या मुलींशी संवाद साधला पाहिजे आणि त्याच्यात महत्त्वाची भूमिका असते ती मुलीच्या आईची, थोरल्या बहिणींची, त्या मैत्रिणींशी पण हितगुज करू शकतात. तर मुलींचं हे भय किंवा अँझायटी जी असते मेनार्कीबद्दल ती आपण काढून टाकायला पाहिजे. दुसरं म्हणजे जे फिजिकल प्रॉब्लेम्स असतात, पाठ कंबर दुखते, ओटीपोट दुखतं, व्हाईट डिस्चार्ज ज्याला आपण ल्युकोरिया असं म्हणतो ते पण होण्याचे चान्सेस असतात. मुली चिडचिड्या होतात, त्यांचं केंद्रित लक्ष केंद्रित करायची जी शक्ती असते ती पण थोडीशी कमी जास्त होऊ शकते. आणि ह्याचं आपण वेळीच ह्या श सगळ्या प्रॉब्लेमचं निरसन करायला हवं किंवा त्यांचं ट्रीटमेंट घ्यायला हवी, कारण नाहीतर पुढे जाऊन मग आपल्याला कॉग्निटिव्ह थेरपीज किंवा स्ट्रेस रिडक्शन अशा ट्रीटमेंटला जावं लागतं. तर ह्याच्यापेक्षा आपणच थोडं थोडेच जेव्हा प्रॉब्लेम्स असतात तेव्हा त्यांचं आपण नीट ते नि निवारण करायला पाहिजे. तर मेनार्कीमध्ये जेव्हा मुलगी जाते किंवा त्याला प्रथम पाळी येते तेव्हा त्यांना आपण पर्सनल हायजीनबद्दल पण सांगितलं पाहिजे की तुम्ही प्रायव्हेट पार्टची काळजी कशी घेणार, व्यवस्थित स्वच्छ तुमचे पार्ट्स ठेवायला पाहिजे, तुमचे इनर्स जे असतात ते व्यवस्थित चांगल्या मटेरियलचे आणि स्वच्छ घालायला पाहिजे. शिवाय पॅड्स जे असतात ते सॅनिटरी पॅड्स व्यवस्थित जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते वापरायला पाहिजे. कुठलाही ब्रँड असो, ते विस्पर असो, स्टेफ्री असो, कोटेक्स असो. आणि आजकाल तर बायोडिग्रेडेबल पॅड्स यायला लागले आहेत, त्याच्यावर रेड डॉट असतो आणि हे बायोडिग्रेडेबल पॅड्स आजकाल खूप पॉप्युलर व्हायला लागलेले आहेत. शिवाय मेन्स्ट्रुअल कप्स वग वगैरे आता नवीन नवीन मार्केटमध्ये यायला लागले आहेत. शिवाय प्रायव्हेट पार्ट्सची जी काळजी असते ती इंटिमेट वॉश पण निघाले आहेत, ज्याच्याने आपल्याला खाली प्रायव्हेट पा पार्टची पी एच जो असतो तो कॉन्स्टंट ठेवायचा, व्यवस्थित ऑप्टिमम ठेवायचा उपयोग होतो त्याला त्या इंटिमेट वॉशेसचा, आणि ते वॉशेस पण त्यांनी वापरले पाहिजे. शिवाय जे स्तनांमध्ये वाढ होते त्याच्यासाठी प्रॉपर वेल फिटिंग ब्राज किंवा ब्रेसियर्स ज्याला म्हणतात त्यासुद्धा घालायला पाहिजे. शिवाय डाएट वगैरे हे मेनार्कीमध्ये व्यवस्थित घ्यायला पाहिजे. मुलींनी योगा, व्यायाम वगैरे सर्व करायला पाहिजे. तर ही होती मेनार्कीबद्दलची माहिती. ह्याच्यानंतर आपण ह्या मेनार्कीमध्ये ह्याशिवाय इतरही काही चेंजेस होऊ शकतात, ते म्हणजे पिंपल्स येणं किंवा तारुण्य पेटिका असं ज्याला म्हणतात, मुरमं म्हणतात, सायंटिफिक लँग्वेजमध्ये त्याला ॲक्ने व्हल्गॅरिस असं म्हणतात. ह्याच्यासाठी तुम्ही गोड किंवा तेलकट पदार्थ टाळायला पाहिजे मुलींनी. आणि मार्केटमध्ये वेगवेगळी ॲक्नेची औषधं किंवा क्रीम्स उपलब्ध आहेत, ती वापरली तरी चालेल. आणि जर ही कंडिशन जास्त सिव्हिअर असेल तर नाही नक्कीच वैद्यकीय सल्ला हा घ्यायला पाहिजे. तसेच पाळी यायच्या आधी एक प्री मेन्स्ट्रुअल सिम्पटम्स सुरू होतात, जे प्री मेन्स्ट्रुअल टेन्शन असतं, ज्याच्यामुळे काय होतं, हार्मोन्स असतात दुसरे प्रकारचे, त्याच्यामुळे ते वाढतात आणि शरीरातील पाण्याचं प्रमाण ओव्हरऑल वाढतं. त्याच्यामुळे शरीरात एक प्रकारचं टेन्शन जे असतं ते वाढतं आणि मग पाठदुखी, कंबरदुखी, पोट फुगल्यासारखं वाटतं, छातीमध्ये कडकपणा येतो आणि मग एकदा फ्लो झाला मेन्स्ट्रुअल सायकलचा की मग हा जो ताठरपणा असतो तो निघून जातो. तर ही होती मेनार्कीबद्दलची माहिती. शिवाय या मेनार्कीमध्ये मुलींना पॅड्स कसे डिस्पोज करायचे ह्याची पण माहिती द्यायला पाहिजे. कित्येक वेळा मुली नको तिथे पॅड्स टाकून देतात, ते हे असं होता कामा नये, ते व्यवस्थित पेपरमध्ये गुंडाळून त्यांचं डिस्पोजल करायला पाहिजे. दुसरं म्हणजे मुलींना जेव्हा सुरुवातीला मेनार्की जेव्हा होते तेव्हा इरेग्युलर सायकल्स असतात, अनियमितपणे असतो पाळीमध्ये. तर अशावेळी मुलींनी कॅलेंडरवर आपली पिरियडची डेट असते ती मार्क करून ठेवायला पाहिजे आणि एखादा पॅड त्या डेटच्या आसपास एखादा पॅड जो असतो तो आपल्या स्कूल बॅगमध्ये किंवा आपल्या बॅगमध्ये ठेवायलाच पाहिजे, ज्याच्याकडून आपली फजिती होणार नाही पब्लिकमध्ये. तर आणि आता हल्ली तर वेग आपल्या शाळांमध्ये सुद्धा हे सॅनिटरी पॅड्स उपलब्ध असतात, मुलांना मुलींना इमर्जन्सीमध्ये ते उपलब्ध करून दिले जातात. तर ही होती मेनार्कीबद्दलची माहिती. आता जसं आपण first occurrence of menstrual सायकलला menarche म्हणतो, तसंच cessation of menstrual cycle for twelve months is known as menopause किंवा रजोनिवृत्ती असं म्हणतात त्याला. साधारण स्त्री ही पंचेचाळीस वर्षाच्या आसपास गेली की तिची पाळी थांबत असते आणि ह्या पाळी थांबण्याला रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज असं म्हणतात. तर ही रजोनिवृत्ती असते ती शरीरातले एक हार्मोन असतं इस्ट्रोजन नावाचं, ते कमी झाल्याने होत असते. आता ह्या रजोनिवृत्तीमध्ये स्त्रीचा मानसिक मानसिक तोल जो थोडासा कमी जास्त होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये स्त्री डिप्रेशनमध्ये जाऊ शकते, इरिटेशन इरिटेबिलिटी वाढते तिची. शिवाय पाळी थांबल्यामुळे तिला शरीरामध्ये बॅकएक किंवा हाडं ठिसूळ होतात, ऑस्टिओपोरोसिस ज्याला आपण म्हणतो, हा प्रकार पण होऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे इरिटॅबिलिटी अँड हॉट फ्लशेस, म्हणजे शरीरातून चेहऱ्यातून गरम वाफा येतात, मग नंतर मग घाम सुटतो आणि मग थंड पडतात, ह्याला हॉट फ्लशेस असं म्हणतात. तर हे हॉट फ्लशेस म्हणजे डायग्नोस्टिक असतात मेनोपॉजचं किंवा रजोनिवृत्तीचं. तर ह्या हॉट फ्लशेससाठी तुम्ही तुमचं मेंटल बॅलन्स जो असतो तो व्यवस्थित ठेवायला पाहिजे, योगा करायला पाहिजे, डाएट व्यवस्थित घ्यायला पाहिजे, तर तुमची रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज असतो तो तो जास्त तुम्हाला जाणवणार नाही. शिवाय तुमचं जे प्रायव्हेट पार्ट्स असतात, वजायना वगैरे जे असतं त्या ते सुद्धा ड्राय होतात ह्या मेनोपॉजमध्ये, तर ह्याची पण तुम्हाला काळजी घ्यायला लागते. डु लुब्रिकंट्स वगैरे वापरू शकता तुम्ही. तर ही जी रजोनिवृत्ती असते त्याच्या आधी सात आठ वर्ष प्री मेनोपॉज असं म्हणतात, त्याच्यामध्ये सुद्धा इस्ट्रोजन कमी झाल्याने जे वेगवेगळे सिमटम्स येतात, स्तन दुखू लागतात, बॅकएक होऊ शकते, हाडं जॉईंट पेन्स दुखू शकतात, इरिटॅबिलिटी वाढते, ह्याला प्री मेनोपॉज असं म्हणतात. आणि ह्या प्री मेनोपॉजमध्ये सुद्धा हे विविध सिमटम्स किंवा लक्षणं स्त्रीची दिसू शकतात. तर रजोनिवृत्तीमध्ये रजोनिवृत्तीच्या आधी हे प्री मेनोपॉझल सिमटम्स येतात, नंतर मेनोपॉज येत असतो. आता मी तुम्हाला मगाशी म्हटलं की साधारण पंचेचाळीस वर्षाच्या आसपास ही रजोनिवृत्ती होत असते, मेनोपॉज होत असतो. जर मेनोपॉज हा चाळीस वर्षाच्या आत आला तर त्याला प्री मॅच्युअर मेनोपॉज असं म्हणतात. पंचेचाळीस ते चाळीसच्या दरम्यान आला तर त्याला pre mature pre menopause pre menopause असं म्हणतात. तर आणि मेनोपॉजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे सिमटम्स आल्याने कधी कधी स्त्रीला वाटतं की आपण ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, योगा वगैरे करूनसुद्धा जर असं काही प्रॉब्लेम्स वाढले किंवा हॉट फ्लशेस फार सिव्हिअर असतील तर तुम्ही वैद्यकीय सल्ला घेऊ शकता आणि त्याच्यासाठी मग वेगवेगळे ट्रीटमेंट असतात. आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहेत, ॲलोपॅथीची आमची ट्रीटमेंट आहे, त्याला हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी असं म्हणतात. तर ही जी हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी आहे, तर आता मी तुम्हाला मगाशी सांगितलंच की मेनोपॉजमध्ये इस्ट्रोजन हे कमी होत असतं आणि त्याच्यामुळे हा मेनोपॉजचा त्रास सर्व स्त्रियांना होत असतो. तर ह्या स्त्रियांना जो त्रास होत असतो, कधी कधी कॉस्मेटिक त्रास पण होत असतो, केस गळू लागतात त्यांचे, जॉईंट पेन्स दुखू शकतात, हे असे विविध प्रॉब्लेम्स मेनोपॉजचे आहेत. आणि त्याच्यात तिला असं मेंटली डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतं, त्यांना तिला घरातल्यांचा आधार हवा असा वाटतो. शिवाय स्नायू वगैरे शिथिल झाल्यामुळे खाली गर्भाशय खाली येणं वगैरे असेही प्रकार होऊ शकतात, ज्याला आपण प्रोलॅप्स वगैरे असं म्हणतो. तर एकदा वैद्यकीय सल्ला घेतल्यावर काही हिमालयाचे प्रॉडक्ट्स आहेत जे मेनो मेनोपॉजच्या कामाला आहेत, अजूनही काही आयुर्वेदिक कंपनीचे प्रॉडक्ट्स आहेत जे मेनोपॉजमध्ये ॲडवायझेबल आहेत. आणि ॲलोपॅथीमध्ये हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी म्हणजे एच आर टी असं म्हणतात, तर त्याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हार्मोन्स स्त्रीला दिले जातात. आता ही एच आर टी जी असते ती कधी घ्यायला पाहिजे? तर जर सिमटम्स सिव्हिअर असतील किंवा हॉट फ्लशेस जास्त झाले असतील, इरिटॅबिलिटी जास्त झाली असेल, वजायनाचा ड्रायनेस जास्त झाला असेल तर you should go for H R T. आता ह्या एच आर टीमध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. सायक्लिकल एच आर टी असते, मंथली, थ्री मंथली असते, कंटिन्युअस असते, कंबाईंड असते. कंबाईंड एच आर टीमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन कॉम्बिनेशन दिलं जातं. तर हे इस्ट्रो हे जे हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी आहे ह्याचे साईड इफेक्ट्स पण असतात. हेवीनेस येतो, टेंडरनेस येतो पोटामध्ये किंवा ॲसिडिटी होऊ शकते, स्किन डिसऑर्डर्स होऊ शकतात आणि ह्याचे वेगवेगळे दुसरे प्रॉब्लेम्स पण आहेत. म्हणजे जर तुम्ही फार काळ ते घेतले तर कॅन्सर्स पण होऊ शकतात त्याच्यामुळे. असे प्रकार असतात त्याचे साईड इफेक्ट्सचे. म्हणून इस्ट्रोजन आपण तुम्ही जेव्हा देता, म्हणून आम्ही एच आर टी जास्त ॲडवायझेबल नसते. आम्ही योगा, डाएट ह्याचा ह्याच आम्ही ॲडवाईस करत असतो स्त्रीला. कॅफिन अवॉइड करायला सांगतो. अल्कोहोलिक म्हणजे आपल्या इंडियामध्ये कोण जास्त स्त्रिया they don't go for alcohol, पण जर अल्कोहोलिक्स असतील तर अल्कोहोल कमी करायला सांगतो. मेंटल रिलॅक्सेशन, फॅमिली मेंबर्सचं त्यांना थोडंसं प्रेम किंवा त्यांच्याकडे फॅमिली मेंबर्सनी जास्त लक्ष द्यायला पाहिजे, हे मेनोपॉजमध्ये ॲडवायझेबल असतं. तर ह्या मेनोपॉजमध्ये आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर नक्कीच आपल्याला ह्याचा त्रास नक्कीच कमी होईल. तर मेनार्की म्हणजे ऋतुप्राप्ती आणि मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्ती हे स्त्रीचे दोन महत्त्वाच्या आयुष्यातील स्टेजेस आहेत. स्त्रीचं लाय लाईफ जे असतं ते पुरुषांच्या आयुष्यापेक्षा फार वेगळं आहे. पुरुषांचं आयुष्य जे असतं ते मोनोटोनसली एका स्टेजमधनं त्यांच्यामध्ये काही फरक नसतो, पण स्त्रीला आपल्या आयुष्यात मेनार्कीपासून मेनोपॉजपर्यंत म्हणजे राईट फ्रॉम बर्थ, जन्म झाल्यावर तिला मेनार्की होते, मग ती रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये असते, मग तिला प्रेग्नन्सी, डिलिव्हरी, लॅक्टेशन म्हणजे स्तनपान बाळाला करायला लागतं, मग she keeps on menstruating cyclically, महिन्याची दर महिन्याला पाळी येत असते आणि मग नंतर पंचेचाळीस वर्षाची असताना तिला मेनोपॉज होत असतो. अशा प्रकारे स्त्री ही वेगवेगळ्या इपॉक्स किंवा स्टेजेसमधनं जात असते आणि ह्या स्टेजेसमधनं जाताना तिला वेगवेगळ्या हार्मोनल इम्बॅलन्समध्ये इम्बॅलन्सला सामोरे जावं लागतं, वेगवेगळ्या मेंटल डिस्टर्बन्सला सामोरे जावं लागतं. फिजिकली पण त्यांना म्हणजे ॲनिमिया, एक्सेसिव्ह ब्लड लॉसमुळे ॲनिमिया होऊ शकतो, डायटरी डेफिशियन्सीज होऊ शकतात, असे अनेक प्रॉब्लेम्स स्त्रीच्या आयुष्यात असतात. तर स्त्रीनी आपलं आपल्याकडे स्वतःकडे व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. आपलं diet, exercises, mentally relaxation mental relaxation, एंटरटेनमेंट हे सगळं आपण लक्ष, म्हणजे आपल्या मुलाबाळांचा, घरांचा किंवा पतीचा सांभाळ करता करता तिने आपल्याकडे सुद्धा व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे आणि आपल्या पण जीवनाचं, इतरांच्या जीवनाबरोबर आपल्या पण जीवनाचं रक्षण करायला पाहिजे आणि व्यवस्थित असं आपलं जीवन सफल झालं किंवा सार्थक झालं हा जो मेनोपॉजमध्ये तुम्हाला जो फील येतो तो घ्यायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी हेल्दी राहणं हे फार महत्त्वाचं आहे. तर ही होती मेनार्की आणि मेनोपॉजबद्दलची माहिती. धन्यवाद. आणि आम्ही रोटरी क्लब ऑफ दौंडतर्फे ह्या सगळ्या जे अवेअरनेस फार महत्त्वाचा आहे, जो मुलींना, स्त्रियांना किंवा कुठल्याही एजमध्ये मुलींना किंवा फिमेल्सना कुठल्याही देणं फार आवश्यक असतं. आणि म्हणूनच आमचा रोटरी क्लब ऑफ दौंड आम्ही गेले कित्येक वर्ष, वीस एक वर्ष हा सेक्शुअल एज्युकेशन किंवा लैंगिक शिक्षणाचा जो कार्यक्रम आहे तो स्त्रियांसाठी आम्ही कळी उमलताना म्हणून घेत असतो. आजपर्यंत आम्ही अनेक शाळा कव्हर केलेल्या आहेत. ह्याच्यामधून ग्रामीण भागात, शहरी भागात किंवा पुण्यातल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये वगैरे आम्ही सगळीकडे हे प्रोग्राम घेत असतो. शिवाय मुलांसाठी सुद्धा आम्ही तारुण्याच्या उंबर तारुण्याच्या उंबरठ्यावर हा कार्यक्रम सेक्स एज्युकेशनचा घेत असतो. आणि ही काळाची गरज आहे. सर्व मुलींना, महिलांना आपल्या शरीरातील काय काय बदल होतात आणि त्याची काय फिजिओलॉजी आहे, काय त्याच्यामधनं काय आजार होऊ शकतात, हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि सर्वांनी लैंगिक शिक्षण घेणं हे फार महत्त्वाचं आहे असं माझं मत आहे. तर तुम्ही सर्वांनी ह्या सगळ्या ज्ञानाचा वापर करा आणि व्यवस्थित असं आपलं लाईफ काढा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.